होत नाही. सरकार आणि गुत्तेदार भाऊ भाऊ सगळे मिळून दोघंच खाऊ अशी परिस्थिती चाललेली आहे. आणि खालचं बीबीएम न करता, गट्टी न करता डायरेक्ट हॉट मिक्स चालू आहे. आणि एकाच माणसाला ते श्री हरी मुंडे गेली 30 वर्षे हा डबल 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 रस्ता करतोय आणि ते आता बी तेच रस्ता करायला 14 किलोमीटरला 14 कोटीचा टेंडर आहे आणि हे 40, 50, 60 लाख रुपयात वरचं लेदर बाथरूम त्याचा सत्यानाश करतात. म्हणून शासनाला आणि सर्व आमच्या इकडल्या पंचक्रोशीत या जवळजवळ 35 गावाचा आहे आणि पुढे नॅशनल हायवे पाथरी ते गेवराई हे त्या दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता हा मूळ रस्ता आणि हा मूळ रस्ताच एवढा खराब आहे, त्यामुळे आमच्या इकडल्या बस बंद राहतात.
दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता.
मग मला शासनाला आणि या गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकून असे बोगस बिल काढणाऱ्याला 3 ते 4 महिन्यात किंवा 2 महिन्यात किंवा पुढे नीट आणि पाठीमागे सपाट अशी परिस्थिती होणार आहे. पुढे पाठ मागे सपाट, पाठीमागं हा रस्ता उकरीत चाललेत. एक तर पुलाची हाईट बी नाही का, ज्या नदीला पाणी येत नाही त्याला हाईट जास्ती करायची, ज्या नदीला पाणी येत त्याला हाईट कमी करायची, पुन्हा त्याने 4-5 वर्षात टेंडर नवीन काढायचं, पुन्हा पूल बनवायचे, अशी यांची मानसिकता आहे. म्हणून तिथं पूल करते आणि जिथं गरज आहे तिथं त्याची हाईट मुद्दाम जाणून बुजून हे कमी करते. म्हणून शासनाने हे असं करायला नाही पाहिजे. असे टेंडर, असा एक्झिक्युटिव्ह कोणता इंजिनियर की हे प्रत्येक वेळेस असा असा दोन दोन वर्षाला बिल काढताय, दोन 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 वर्षाला हे करताय, त्याच्यावर इन्क्वायरी शासनाला बसलं पाहिजे. बांधकाम मंत्री आणि सार्वजनिक मंत्र्यांनी त्याच्याकडे लक्ष करायला पाहिजे. असे बोगस बिल का काढले जातात?